नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेळीपालक बंधू भगिनींना नमस्कार, सर्व यूट्यूब फॅमिलीला नमस्कार. आणि मित्रांनो बघा, आज आपली शेळी वेलेली आहे आणि तिला मित्रांनो 3 पिल्ले झालेत आणि तिन्ही पिल्ले बिट्टल क्रॉसचे आहेत. आपण ह्या धनगरी खान शेळी आहे आणि तिला बिट्टल क्रॉस केला होता मित्रांनो आणि खूप छान असे सुंदर पिल्ले झालेत. आणि मित्रांनो बघा बिट्टलचे पिल्ले आणि काने बघा किती लांब लांब झालेत त्यांचे आणि 2 बोकड आणि एक पाट झालेली आहे मित्रांनो. तर हे बघा हा बोकड आहे आणि डोळे एकदम पांढरे शुभ्र बिट्टल सारखेच आहे बघा याचे आणि खूप छान सुंदर पिल्ले झालेत मित्रांनो. आणि तिन्ही पण एक वर्णी काळे झालेत. पाठीच्या कानाला थोडं पांढरं पांढरं आहे आणि ह्या बोकडच्या पोटाला खालून पांढरा आहे. तर मित्रांनो ह्या शेळीला प्रत्येक वेळेस 2च पिल्ले होत असतात, पण यावेळेस हिला 3 पिल्ले झालेले आहे. तर मित्रांनो ही शेळी आपण फक्त आणली होती 9,500ला आणि हिला आणलेलं झालेलं आहे 5-6 वर्ष, म्हणजे जवळजवळ 6-7 वर्षे शेळी आणलेली झालेली आहे. आणली त्यावेळेस 1-2 वेताची असेल, म्हणजे आत्ता इकडं आल्यापासून जवळजवळ तिचे 7-8 येत सहज झाले असतील. तर अशा पद्धतीची शेळी आहे मित्रांनो आणि दुधाला एकच नंबर. तिचे पिल्ले मी दरवेळेस विकतो एक एक पिल्लो 8 ते 9 हजाराला आणि खूप सुंदर छान क्वालिटीची शेळी आहे. आणि मेन काशी आहे मित्रांनो, कास बघा तिची एकदम मेन काशी आहे, छोटीच कास असते पण दूध भरपूर असतं तिला. तर आता 2 पिल्लं चांगलं लावत होती ती, पण आता 3 पिल्लं झाले आहे त्याच्यामुळे त्यांचं भागणार नाही, थोडं दूध त्यांना कमीच पडेल. तर बघूया दुसऱ्या एखाद्या शेळीला पाजावे लागेल. तर मित्रांनो असे आहेत आपल्या शेळी पालन. आणि हे बघा बिट्टलचे पिल्ले आणि खूप छान वजनदार आणि खूप मोठाले पिल्ले झालेत मित्रांनो. तर खूप छान सुंदर असे लांब लांब कान आहेत याचे आणि प्युअर बिट्टलचे झालेत. तर याच्यात मित्रांनो एकच पाठ झाली, 2 बोकड झाले. तर मित्रांनो पाहायला गेलं तर 2 पाठी व्हायला पाहिजे होता आणि एक बोकड व्हायला पाहिजे होता, म्हणजे आपल्याला बिट्टल खान तयार झाली असती. पण जाऊ द्या आता, शेवटी 2 बोकड आणि एक पाट झालेली आहे. तर मित्रांनो आज माझ्या गोट फार्ममध्ये 2 शेळ्या वेलेल्या आहेत आणि त्या दोन्ही शेळ्यांना एकीला 2 आणि एकीला 3 असे 5 पिल्ले झालेले आहेत. आणि याच्या अगोदर मित्रांनो 3 शेळ्या वेल्यात, त्यांना पण एकीला 3 पिल्ले झालेत आणि एकीला 2 झालेत आणि दुसऱ्या एकीला 2 2, म्हणजे दोघींना 2 2 आणि एकीला 3, म्हणजे असे पिल्ले झालेत मित्रांनो. म्हणजे आत्तापर्यंत येलेल्या शेळ्यांपैकी 3 शेळ्यांना 3-3 पिल्ले, 2 शेळ्यांना 2-2 पिल्ले अशा पद्धतीचे झालेले आहेत मित्रांनो. आणि हे बघू शकता हे 3 पिल्ले तर खूप छान सुंदर पिल्ले आहेत. आणि मित्रांनो मला थोडक्यात सांगायचं म्हणजे ही फक्त आणि फक्त आपली 9,500ची शेळी आहे आणि एका 9,500च्या शेळीची कमाल पहा, 3 पिल्ले दिलेले आहेत आणि प्रत्येक वेताला 2च देत असते, पण आता ह्या वेताला तिने 3 पिल्ले दिलेत आणि खूप छान सुंदर पिल्ले दिलेले आहेत. तर मित्रांनो 3 पिल्ले द्यायचं कारण आपण थोडक्यात जाणून घेऊया. ज्यावेळेस शेळीची आपण लागवड करतो त्यावेळेस जर शेळीला चांगल्या प्रकारचं खाद्य खुराक जर मिळाला तर अशा वेळेस 3 पिल्ले होण्याची शक्यता असते, 4 पिल्ले होण्याची शक्यता असते. तर गाभण काळामध्ये जेवढं शेळीला आपण जपणार तेवढ्या पद्धतीचे मित्रांनो पिल्लांना शेळीला पिल्ले होतात, 3-4 पिल्ले होतात. तर माझ्या गोष्ट्यावरती आतापर्यंत 5 पिल्ले झालेली शेळी आहे, एकाच वेळेस तिला 5 पिल्ले झालते, तर ती शेळी अजून खाली झालेली नाही आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो शेळीपालन आहे आणि खूप चांगला व्यवसाय आहे. मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे की शेळीपालन हा चांगला व्यवसाय आहे आणि मित्रांनो हे गरीब शेतकऱ्याचे ATM आहे. कारण मित्रांनो पहा, आता या शेळीने जरी 3 पिल्ले दिलेले असले तरी पार 5-5 हजारांनी जरी पिल्ले गेले 3 महिने तरी 5 त्रिक 15 म्हणजे 15,000चे पिल्ले हिचे सहज होणार आहे. आणि फक्त 3 महिने सांभाळले तसे जास्त जातात, 7 आणि 8 हजाराला पिल्लू जातं. एक एक 4 3 3.5 महिने जर सांभाळलं तर आपण फक्त काय करायचं आहे, 5 हजारांनी पकडलेले आहेत. तर जाऊ द्या, 5 हजारांनी जरी गेले तरी 15,000ची मित्रांनो ही पिल्ले झालेत माझे शेळीचे. तर असं इन्कम मित्रांनो 3 आणि 4 महिन्यात आपल्याला भेटणार आहे. 4च महिन्यात हे पिल्ले आपले विक्रीला येत आहेत. तर आता ह्या पिल्ल्यांचं इथून पुढचं संगोपन कशा पद्धतीने करायचं मित्रांनो, तर बघा मित्रांनो आता यांना एक 4-5 दिवस जास्त दूध पिऊ द्यायचं नाही. बघा ना, बघा ना, हा कसला बिट्टलचा मेल झाला आहे बघा. आपण बिट्टल क्रॉस केला होता, खूप छान सुंदर पिल्लू झालेला आहे. तर मित्रांनो यांची काळजी कशी घ्यायची आता हे आपण थोडक्यात जाणूया. एक 15 दिवस म्हणजे चांगल्या उड्या मारस्तोवर यांना दूध कमी प्रमाणात पाजायचं. काय होतं, जास्त प्रमाणात जर दूध पाजलं तर पचनशक्ती होत नाही चांगली, त्याच्यामुळे 4-5 दिवस एक 8-10 दिवस तरी लय फुल दूध नाही पाजायचं. तिथून पुढं चांगले पिल्ले उड्या मारायला लागले, खेळायला लागले, पळायला लागले की मग पोटभर दूध पाजलं तरी चालते. तर आता यांचं नियोजन जर चांगल्या पद्धतीचं जर झालं तर मित्रांनो खूप छान सुंदर पिल्ले होणार आहेत हे. तर आणि मित्रांनो शेळी दिसायला अशी आहे पण खूप दुधाची आणि चांगली शेळी आहे. आणि फक्त 9,500ची किंमत आहे तिची. 9,500ची शेळी, तिने दिले 3 पिल्ले. आणि मित्रांनो ही शेळी मी आता पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मला विकायची आहे, पण समोरचा माणूस म्हणायचा 15,000ला दे. तर मित्रांनो हे 3 पिल्लेच तिचे 15,000चे झाले आणि शेळी काय फुकट द्यायची का त्यांना? हां, विचार करा तुम्ही जरा थोडा, विचार करण्यासारखी गोष्ट आहे का नाही? मग अशी लोकं आहेत. आता हे पिल्ले 3 महिने सांभाळले तर हे पिल्लेच 15,000ला जातात आणि शेळी काय फुकटच झाली नाही त्यांना, तरी 15,000ला कुथतात घ्यायला. आणि मी फक्त किंमत सांगितली त्यांना 17,000 रुपये मित्रांनो. तर बघा मग असं आहे, म्हणजे खाली 17,000 म्हणजे 15,000ला जरी हे पिल्ले गेले तरी 17,000ला सर्व किंमत होते. म्हणजे शेळी खाली फक्त 2,000ला पडते मित्रांनो. आणि फक्त आजूक सांभाळायची 3 महिने, म्हणजे 3 महिन्यांनी ह्या शेळीची किंमत फक्त 2,000 रुपये त्या घेणाऱ्या मालकाला पडते. तरी मालक कुथतो नाही, 15,000लाच द्या. तर मित्रांनो ही शेळी मी 17,000ला द्यायला तयार होतो, पण समोरच्या व्यक्तीनं 15,000ला मागितली आणि मी ती शेळी आता दिली नाही, म्हणजे आता ती खाली झाली. आता हिचे पिल्लेच मित्रांनो 15,000ला आणि 3 महिने जात आहे. आणि शेळी खाटी जरी विकायला काढली तरी 10,000ला जाते. म्हणजे बघा घेणाराचा किती फायदा होत असतो. तरी माणूस शेळी पालन समोरचा माणूस घेणारा खूप बारीक मोठं पाहतो. जाऊ द्या, तिचं नशीब नव्हतं, ती नाही गेली, विकली गेली नाही, ती माझ्याच गोट फार्ममध्ये राहिली. तर मित्रांनो असं आहे शेळीपालन आणि खूप छान सुंदर पिल्ले. आणि मित्रांनो मी हे पिल्ले पाहून खूप खुश झालेलो आहे. आणि ही आपली एक धनगरी खान म्हणजे गावरान जातीची शेळी आहे आणि हिला आपण बिट्टल क्रॉस केला, पण बघू शकता त्यांचे कान बिन अगदी सुंदर, डोळे बघा, हे डोळे किती पांढरे शुभ्र डोळा आहे. तर अशा पद्धतीने पिल्ले झालेत आणि खूप छान सुंदर पिल्ले झालेले आहेत. तर असो ठीक आहे मित्रांनो, शेळी पालनामध्ये खूप पैसा आहे, खूप इन्कम आहे, फक्त मेहनत कष्ट करणारा माणूस पाहिजे, त्याला 100% याच्यामध्ये फायदा होत आहे. तर कसे वाटले मित्रांनो कमेंट करून सांगायचे आपले शेळीचे पिल्ले बिट्टल क्रॉसचे आणि ही शेळी. तर असो ठीक आहे, व्हिडिओ जास्त मोठा न करता मी इथेच थांबवत आहे. आणि माझा व्हिडिओ आपण दरवेळेस शेवटपर्यंत पाहता. तर असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि माझा व्हिडिओ इथं समाप्त करतो. तर हे आपले बिट्टलचे पिल्ले कसे वाटतात नक्की एक कमेंट करून सांगायचं आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ माझा शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.